सर्वांना क्रांतिकारी जय भीम. भारताच्या लोकशाहीचं पहिलं पाऊल सन 1952 ची पहिली निवडणूक. पण या निवडणुकीत झाला भारताचा पहिला घोटाळा आणि तो घोटाळा झाला कोणाच्या विरोधात? भारतीय संविधान निर्माते महामानव विचारवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडणूक लढत होते. 74,333 मत बाद करण्यात आले. विजय पराभवाचा फरक होता फक्त 14,561 मताचा आणि पराभूत झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण बाबासाहेबांनी पराभव न मानता 21 एप्रिल 1992 रोजी 18 पानाची निवडणूक याचिका दाखल केली. ही भारताच्या लोकशाहीची पहिलीच निवडणूक याचिका होती आणि भारतीय लोकशाहीच्या इतिहासावर हा एक काळा डाग आहे. आजचा प्रश्न असा आहे की लोकशाही पहिली शिकार जेव्हा संविधान निर्माते झाले तेव्हा आपण आज लोकशाहीचा कितपत सुरक्षित मानू शकतो? जय भीम, जय शिवराय, जय भारत.